Audio Jungle.
Hello my YouTube family, कशा आहात तुम्ही सर्व? नक्कीच मजेत असणार. मी सुद्धा खूप मजेत आहे. मी स्नेहल तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज परत एक व्लॉग घेऊन आली आहे. काल होती महाशिवरात्र, माझी आंघोळ वगैरे सर्व बाकी आहे. खूप जास्त भूक लागली आहे आणि उपवास आंघोळ केल्याशिवाय सोडू शकत नाही. मग आता आधी आंघोळ करून घेते. प्रिशूला दिलेला आहे आईकडे, कारण मी दिसली तर ती अजिबात राहत नाही आणि मला काहीच करू देत नाही. आज टी व्हीच्या installationसाठी सुद्धा येणार आहे. टी व्ही इथे ठेवलेली आहे. सो टी व्हीच्या installationसाठी इंजिनियर असाइन झालेला आहे, ते येणार आहे आज. त्यामुळे पटापट पटापट सर्व करायचं आहे, कारण टी व्हीचं ते सर्व गोष्टी समजून घ्यायच्या आहे. त्यांनी सांगितलं तर ते सांगतील किंवा मग माझा भाऊ सांगेल. सो त्या सर्व गोष्टी समजून घ्यायच्या आहेत. आणि प्रिशूचं सिक्स मंथचं photoshoot करायचं आहे मला आज. सो त्याचीसुद्धा थीम तर डोक्यामध्ये आहे, पण कसं करायचं काय करायचं तो थोडा विचार चालला आहे. तर याआधी तुम्हाला फक्त शॉर्ट्समध्ये शेअर केलेला आहे, आज पूर्ण शेअर करते की कशा पद्धतीने आम्ही तिचं photoshoot करतो वगैरे, तिला कसं प्रिपेअर करतो या सर्व गोष्टी. कारण ती आता जरा जास्त चुलबुली झालेली आहे, त्यामुळे आता थोडं अवघड जातं तिला घेऊन फोटोज काढणं म्हणजे. असो, तर आधी आंघोळ वगैरे करून घेते, त्यानंतर मग पुढे काय होतं ते पुढे शेअर करते. सो असंच कनेक्ट राहा. आणि महाशिवरात्रीचा व्हिडिओ बघितला नसेल तर मी लिंक देते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा आय बटनला, तर तो व्हिडिओ बघा आणि तुम्हाला कसं वाटतंय ते मात्र मला नक्की सांगा. सो चला आता आधी मी माझी आंघोळ वगैरे करून घेते. शू मला काहीच काम करू देत नाही, हो की नाही prishu? तुम्हाला काहीच काम नाही करू देत. prishu तू बदमाश झाली का गं खूप जास्त? बदमाश. installationसाठी इंजिनियर आलेले आहे, म्हणजे पाच मिनिटात येतात आहे, पण माझी आंघोळ काय अजूनपर्यंत झाली नाही. आता बघते पटकन कसं होतं आहे तर, आणि मग installation वगैरे आणि त्यानंतर तिचं photoshoot करते. सो ते सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करते. सो कुठेही जाऊ नका, व्हिडिओला बघत राहा. आंघोळ झाली, खूप फास्ट फास्ट केलं. prishu रडत आहे, आता आधी प्रिशूचं बघून घेते आणि मग त्यानंतर मग ते इंजिनियर वगैरे आल्यानंतर installation, टी व्ही समजून घेणं, त्या सर्व गोष्टी. तर खूप फास्ट आंघोळ केली मी, माझे केससुद्धा ओलेच आहे. आधी प्रिशूचं बघते, त्यानंतर मग केस सुकवून घेते, नाही तर डोकं खूप जास्त दुखतं. सो व्हिडिओला कंटिन्यू बघत राहा. आता माझ्या क्लचरसोबत खेळायचं. ए खाऊ, खायचं नसतं ते.
माझ्या कार्टूनचं खेळायचं चाललेलं आहे. मी तिच्या जवळच बसून आहे, कारण ते इंजिनियर आलेले आहे. त्यांचं सर्व जे काही आधीची प्रोसेस असते टी व्हीला जे काही लावायचं आहे ते, त्यानंतर भिंतीचं त्यांनी ते माप वगैरे घेतलेलं आहे, त्यांना ज्यावर टी व्ही फिट करायचा असतो त्या वगैरे सर्व त्यांच्या गोष्टी चाललेल्या आहे. इथे माझा भाऊ सोबत आहे, तो सर्व गोष्टी चेक करतोय आणि त्यांना सांगतोय कसं पाहिजे, कुठे पाहिजे वॉलला वगैरे या सर्व गोष्टी, आणि सर्व गोष्टी तो चेक करून घेतो, म्हणजे मग आम्हाला बाकी कोणाला टेन्शन राहत नाही. इथे वायर वगैरे पुरतो की नाही अशा हिशोबाने पूर्ण ॲडजस्टमेंट वगैरे करायची होती. आणि माझ्या प्रिशूचं बघा कसलं तिकडे लक्ष आहे, तिकडे तर टी व्ही सुरू करून बघतात आहे. आणि ही बघा, हिला ना बघायचं वगैरे काही नाही, तसलं काहीच नसतं, पण फक्त ते काय करते म्हणजे काय चाललंय हे ती बघते आहे. आणि हे सर्व गोष्टी आम्ही चेक करून घेतोय. वायफाय कनेक्ट केलेला आहे, बाकी जे चॅनलचं वगैरे काय आहे ते सर्व नंतर बघू, आता फक्त installation करून घ्यायचं आहे. बाकी सर्व माझा भाऊ चेक करेल आणि त्यानंतर त्याला जे जे काही कुठले परचेस करायचे की कुठले सबस्क्रिप्शन वगैरे घ्यायचे हे सर्व नंतर तो बघून घेईल. तर इथे त्यांनी सुरू करून दाखवलेलं आहे, जे ऑलरेडी टी व्हीमध्ये चॅनल आहेत ते दाखवतात आहे. आणि मग माझ्या भावाला चेक करायला सांगितलं तर त्यांनी सुद्धा त्याला पाहिजे ते सॉन्ग लावून चेक करून घेतलं व्यवस्थित आहे का.
तुझको ही बांधा है तेरा जाना जैसे कोई बद्दुआ, दूर जाओगे तो तुम मर जाएंगे हम.
सो टी व्ही आलेला आहे, I mean सुरू झालेला आहे. आला तर तो कालच, installation वगैरे सर्व झालं, रिमोट वगैरे सर्व आम्ही समजून घेतलं. आणि बघा मी ना जसं चान्स मिळाला तसा आधी माझा व्हिडिओ बघून घेते आहे, कारण मी खूप एक्सायटेड होती की मोठ्या स्क्रीनवर कसा दिसतो, म्हणजे व्यवस्थित दिसतो की नाही वगैरे ते मला बघायचं होतं. सो ते बघून घेतलं. आता मला करायची आहे प्रिशूच्या फोटोशूटची तयारी, मी ते सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करते. जेवण वगैरे सर्व करून घेतलं. prishu उठलेली, आता ती अजिबात जास्त वेळ झोपत नाही, ती उठलेली आधी तिचं बघून घेतलं, काय माहिती राहते की नाही ते मला काहीच आयडिया नाही, आणि तिला सांभाळायला सुद्धा आज कोणी नाही आहे. तर बघते आता कसं होतंय तर. सो चला व्हिडिओला बघत राहा. कॅमेराची क्वालिटी माझ्या व्यवस्थित नाही म्हणून तुम्हाला ते व्यवस्थित दिसत नसेल, असो.
बघा माझी prishu टी व्हीमध्ये, मला एवढं छान वाटतंय ना प्रिशूला टी व्हीमध्ये बघून. टी व्हीमध्ये प्रिशूला बघून म्हणजे मी प्रिशूचे नेहमी, मला जेव्हाही वेळ मिळतो तेव्हा मी प्रिशूचे व्हिडिओजच बघत बसते. आणि ही माझी बदमाश prishu ॲक्च्युअलमध्ये, हो की नाही? बदमाश prishu ॲक्च्युअलमध्ये किती गोड दिसते, हो की नाही? छोटू माझे छोटेसे बाळ, माझे छोटूसे बाळ.
मी जेवण करत होते पण प्रिशूने मला जेवू नाही दिलं. बघा माझं जेवणाचं ताट तसच्या तसंच आहे. ही बदमाश मुलगी मला अजिबात जेवण करू देत नाही, काहीच करू देत नाही.
खूप जास्त डोकं दुखत आहे म्हणून थोडंसं झोपते म्हटलं, पण या मॅडमनी बघा मला असं झोपून मागितलं तिने आज. झोपतच नव्हती, झोपतच नव्हती, जवळ घेतलं असं झोपवलं तर लगेच झोपली. आता हिला टाकते पाण्यामध्ये आणि थोडा वेळ मी पण झोपते. बघा लगेच डोळे उघडायला लागले.
असं आहे. आता हिला टाकते पाळण्यामध्ये आणि मी मी सुद्धा थोडा वेळ झोपते, कारण माहिती नाही का बरं खूप जास्त डोकं दुखत आहे. आणि त्याच्यानंतर मग तिच्या फोटोशूटची तयारी करते, कारण दुसरा कुठला मोबाईलसुद्धा नाही आहे. मला शूटही करायचा आहे आणि फोटोही काढायचा म्हटलं म्हणजे आणखी एक मोबाईल लागेल. सो मोबाईल आल्यानंतर करते मग बाकी तयारी.
Later that same evening.
तर इथे मी प्रिशूची थीम रेडी करायला सुरुवात केलेली आहे, म्हणजे फोटोशूटची थीम रेडी करायला. तर मी महादेवाची पिंड काढते आहे. डाळीनी काढून बघितली पण ना डाळीमध्ये थोडं थोडं व्हाईट कलर दिसतच होता आणि ते व्यवस्थित पूर्ण ब्लॅक दिसत नव्हतं, त्यामुळे मी इथे चहापत्ती घेतलेली आहे. आणि आता तूरडाळ मी पिंड काढते आहे आणि डमरूसुद्धा काढते आहे. फक्त पिंडीचा मी विचार केलेला, पण त्यासाठी तेवढी जास्त चहापत्ती लागणार होती, म्हणून मग मी विचार केला की पिंड काढते, म्हणजे पिंडीचा जो वरचा भाग असतो तो, आणि मग त्यालाच अटॅच मी डमरू काढेल. तर ही थीम महाशिवरात्रीची मी यासाठी चूज केली कारण प्रिशूला एक महिना कंप्लीट होतो, म्हणजे सहा महिने तिला कंप्लीट झाले चोवीस तारखेला आणि सव्वीसची होती महाशिवरात्री, त्यामुळे मग मी विचार केला की महाशिवरात्रीचीच थीम करते. जसं मी आधीसुद्धा शेअर केलेलं की ज्या महिन्यामध्ये काहीच नसेल त्या महिन्यामध्ये मी रँडमली कुठलीही थीम करेल आणि ज्या महिन्यामध्ये काहीतरी आहे त्या महिन्यामध्ये मग मी जे विशेष असं आहे त्याची थीम करेल. सो मी तसाच विचार केलेला. मला महाशिवरात्रीची थीम करायची होती. मला तिला एकदा कृष्णसुद्धा बनवायचं आहे, पण ते माहिती नाही कधी, आणि तिचा जन्माच्या नंतर जन्माष्टमी येईल, सो तेव्हा तर काही शक्य नाही. मला ती लहान असतानाच तिला कृष्ण बनवायचं आहे, पण बघते ते केव्हा जमतं आहे. तर असो, इथे मी पटापट थीम करून घेते, जास्त काही नाही, फक्त पिंड काढणार आहे मी आणि ओम आणि जे सहा महिन्याची कंप्लीट झाली त्याचं सहा काढणार, बाकी काहीच करणार नाही. ती उठायच्या आत मला हे सर्व करायचं आहे, त्यामुळे तुम्ही बघू शकता तिचा पाळणासुद्धा सुरू आहे, म्हणजे मध्ये मध्ये जर उठली तर, कारण ती उठल्यावर काहीच करू देत नाही आणि मग मला तिलासुद्धा रेडी करायचं आहे. त्यासाठी आता पटकन थीम करून घेते आणि डायरेक्ट तुम्हाला थीम दाखवते. इथे मी जे तांदूळ असतात त्याच्यामध्ये जलेबीचा कलर टाकून त्याला कलर केलेला आहे आणि मग त्याचा ओम तयार केला आहे. आणि आता चला पूर्ण थीम दाखवते. इथे माझी पूर्ण थीम रेडी झालेली आहे. आता मी फुलांच्या माळा लावते आहे, कारण माळाने तेवढंच छान दिसतं. मी काही काही बऱ्यापैकी थीमला नाही लावलेलं, कारण ज्या थीमला सूट होतो तो मला फक्त त्याच थीमला लावायचं होतं, त्यामुळे मग मी इथे माळ टाकून घेतलेली आहे आणि बस सिम्पलशी अशी थीम रेडी केली, कारण मला यावेळेला सिम्पलच करायचं होतं. बघू शकता तुम्ही पूर्ण थीम रेडी झालेली आहे आणि prishu अजूनही झोपलेली आहे, त्यामुळे मी तिचा ड्रेस वगैरे सर्व काढून घेते आणि मग तुम्हाला ती दाखवते.
थीम पूर्ण रेडी करून झाली आहे. आता prishu उठायचा वेट करते. prishu उठली की तिला रेडी करते. तिचा ड्रेस वगैरे पूर्ण काढून झालेला आहे आणि थीमसुद्धा मी रेडी केली. आता ती उठली की तिला नंतर टाकते वगैरे सर्व करते आणि मग बघते आता ती फोटो काढू देते का तर. तर कनेक्ट राहा, ते सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करते.
बघा इथे तिला मी ठेवलं आहे, काही नाही, तिला फक्त एक पिवळ्या कलरचं धोती टाईप घातलेलं आहे आणि गळ्यामध्ये रुद्राक्षाच्या माळ वगैरे टाकून दिलेले आहे. तिला बसवलं आहे मी, तिला आता मी झोपवते.
नऊ तू पाहताय का टीव्ही?
नाही.
करू बंद.
prishu, prishu, तू खेळ
बघा तिला झोपवलं आहे आणि ती ना फक्त एकतर पाहत आहे, काहीच नाही, हसत नाही, हालत काहीच नाही आणि फक्त रडती आहे. त्यामुळे आम्ही खूप तिला हसवण्याचा वगैरे प्रयत्न करतोय, तिच्यासोबत बोलतोय, पण ती ना फक्त चिडचिड चिडचिड करत आहे, अजिबातच हसत नाही आहे. त्यामुळे आमचा प्रयत्न चाललेला आहे तिला हसवण्याचा वगैरे. जसे जमेल तसे तिचे पटापट फोटोज क्लिक करून घेईल आणि त्यानंतर मग फोटोज चूज करेल. तुम्हाला मी फोटोज पूर्ण झाल्यानंतर चेक केल्यानंतर फोटोजसुद्धा शेअर करेल. आता तुम्ही बघू शकता ती ना फक्त शांत बसलेली आहे आणि अजिबातच खेळत नाही आहे. लहान बाळ आहे त्यामुळे या गोष्टी तर होणारच, पण मला थीम आणि फोटोशूट अजिबात स्किप करायचं नव्हतं म्हणून मी करतच आहे.
ओके ओके डन, ओके मम्मा, डन मम्मा. घे ना का मी हसवते तुला.
अ बच्चो.
बघा इथे मामा आणि मी तिला हसवण्याचा प्रयत्न करतोय आणि ती जशी जशी हसते तसे तसे आम्ही फोटोज काढतो.
राधे श्याम राधे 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 श्याम राधे राधे राधे.
मी तिला कसं रेडी केलं ते मला एकदा दाखवायचं होतं म्हणून बघा तिला असं सिम्पलशी धोती घातलेली आहे, ती महालक्ष्मीच्या गणेशाचीच आहे जी मी तिला कृष्ण बनताना घातलेली. आणि इकडे आईसुद्धा तिला हसवण्याचा प्रयत्न करते आहे भजन म्हणून, कारण ती भजन म्हटलं ना तर खूप जास्त खुश होते आणि मग हसतेसुद्धा. तर बघा बसवलंय तिला आणि आता हे पूर्ण मला काढून घ्यायचं आहे कारण फोटोज वगैरे काढून झालेले आहेत.
प्रिशूचं photoshoot केलं, अजिबातच राहत नव्हती तरी तिला पोटभर दूधसुद्धा देऊन दिलं होतं. तिची झोपसुद्धा चांगली होऊ दिली होती, पण ना आता ती अजिबात म्हणजे अजिबातच राहत नाही. खाली टाकलं की रडत होती, खाली टाकलं की रडत होती. कसेबसे तिचे मी दहा बारा फोटोज क्लिक केले आणि कसे आले कसे नाही ते माझे अजूनही बघायचेच बाकी आहेत. कसे जसे आले तसे मी शेअर करेल. थीम वगैरे छान झालेली, डमरूमध्ये थोडासा प्रॉब्लेम झालेला पण ठीक आहे. तिला आता मी आईजवळ दिलेला आहे कारण मला खूप जास्त भूक लागली आहे. दुपारी पण तिने व्यवस्थित जेवू दिलं नाही, मग मी ते जेवणाचं तसंच ठेवलेलं होतं. त्यानंतर तिला झोपून दिलं आणि मग जेवणाचा मूड जो गेला तो गेलाच. तर आता जेवण ताट वगैरे वाढून घेतलेलं आहे. आधी आता जेवण करून घेते कारण ती जर आली तर ती परत मग काहीच करू देत नाही आणि मला एडिटिंगसुद्धा करायची आहे आणि बघूया पुढे काय काय होतं ते.
फायनली सर्व करून प्रिशूला झोपवून दिलेला आहे. टी व्ही बंद करून ठेवलेला आहे कारण मला करायची आहे एडिटिंग आणि आजच अपलोडसुद्धा करायचं आहे.
सो टी व्ही चेक वगैरे केला, खूप छान आहे. म्हणजे जसं आम्हाला पाहिजे होतं सर्व गोष्टी तशाच आहेत. सर्वांनी बघितल्या, ते काय मी शूट नाही केलं. आणि आज मला प्रिशूचं photoshoot करायचं होतं सिक्स मंथचा, सो मी तिचं सिक्स मंथचं फोटोशूटसुद्धा केलेलं आहे. अजिबात राहत नव्हती,
कसं बसं तिला त्याच्यावर ठेवलं आणि दहा बाराच मी फोटोज काढले, जसं मी याआधी सांगितलं. आणि आईनीसुद्धा नंतर तिला हसवण्याचा प्रयत्न केला, माझ्या भावानी पण केला, मी पण केले केला, खूप खूप प्रयत्न केले तरीसुद्धा ती ना अजिबात हसत नव्हती, खूप जास्त चिडचिड करत होती. तिचं झोपेतून उठलेली होती मी तिला तरीसुद्धा पूर्ण फ्रेश केलेलं, पण ती अजिबात राहत नव्हती. असो आता पुढच्या पुढच्या फोटोशूटला तर आणखी जास्त मेहनत लागेल, ते तर होणारच. माझे फोटोशूट वगैरे झालं, थीम छान झाली, पण थोडासा त्याच्यामध्ये प्रॉब्लेम झाला, कारण व्यवस्थित ते बनत नव्हतं आणि prishu उठायच्या आत मला ते सर्व करायचं होतं त्यामुळे. पण ओव्हरऑल सर्व म्हणजे घरी सर्वांना आवडलं, सो मला त्या गोष्टीची खुशी आहे. तर उद्याला एक मस्त असं सरप्राईज आहे. सरप्राईज म्हणजे आणखी एक सरप्राईज आहे. तो व्हिडिओ मी तीन चार दिवसानंतर अपलोड करेल की लवकर करेल त्याची सध्या काही आयडिया नाही आहे, पण त्याची मी इथे तयारी करते आहे. कुठलं सरप्राईज आहे, काय आहे, तुम्हाला जर अंदाज असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा सांगा. आणि चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, take care and thanks for watching my video.